सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मुंबईसारख्या शहरात डॉक्टरी व्यवसाय करत असताना देखील कोपरगावसारख्या ग्रामीण भागातील महिलांचे आरोग्यही जपले पाहिजे. या उदात्त हेतूनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून कोपरगाव शहरातील धारणगाव रोड येथे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट शंतनू धोरडे यांच्या कन्या डॉक्टर विशाखा धोरडे मातेले यांच्या वतीने महिलांसाठी दोन दिवसीय निशुल्क त्वचारोग व वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास सहाशे महिलांनी सदर शिबिराचा लाभ घेतला आहे. सदर शिबिराचं उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. डॉक्टर विशाखा धोरडे मातेले या कोपरगावकरांच्या सेवेसाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी व मंगळवारी डॉक्टर नाईकवाडे hospital या ठिकाणी आपली सेवा देणार आहेत. या प्रसंगी परमपूज्य सरला दिदी, गोदावरी दूध संघाचे राजेश परजणे, पद्मकांत कुदळे, वकील संघाचे अध्यक्ष advocate M P Yewale, doctor Sachin Unde, doctor Omkar Matele, Uttamrao Matele, Arpanatai Matele, Kailas Thole, ज्येष्ठ नागरिक मंचाच्या सौ सुधा भाभी ठोळे, ॲडव्होकेट शंतनू धोरडे, ॲडव्होकेट अशोक टुपके आदींसह मान्यवर महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी डॉक्टर विशाखा शंतनू धोरडे. अ, मी मूळची कोपरगावची आहे, पण गेल्या तीन वर्षापासून मुंबई येथे डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. सध्या मी मुंबईच्या प्रेस्टिजियस काया स्किन क्लिनिकमध्ये कन्सल्टंट डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणून काम करते. माझे आजोबा स्वर्गीय सोपानराव अ, मारुती धोरडे यांचं नेहमी असं स्वप्न होतं की मी डॉक्टर व्हावं आणि थोडी तरी सेवा माझी जन्मभूमी कोपरगावला द्यावी. ते सुरू करण्यासाठी मी पुढील महिन्याच्या पहिल्या सोमवार आणि मंगळवारपासून दर महिन्याला कोपरगावला सेवा देत आहे. ह्या सेवेमध्ये अ, दोन दिवसाच्या कन्सल्टेशन्समध्ये मी सोरियासिस, विटिलिगो, पिंपल्स, बाकी सगळे महिलांचे स्किनचे आजार यावर ट्रीटमेंट देणार आहे. त्यासोबतच अत्याधुनिक टेक्निक्स जसं की lasers, botox, fillers, threads, face lifts, chemical peels, skin rejuvenations ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स मी प्रोव्हाइड करणार आहे. मी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी आणि मंगळवारी नायकवडे hospital येथे उपलब्ध असेल.
आज
आणि पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी घेतलेल्या मोफत अ, तपास अ, शिबिरात अ, जवळजवळ चारशे पेशंट्सने मला व्यवस्थित प्रतिसा प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
स्किनचे जे आजार असतात ते नागरिकांना, महिलांना असं वाटतं खूप खर्चिक आहे.
हं. हं.
काय सांगाल यावर?
अ, तसं बघायला गेलं तर क्लिनिकल डर्मॅटॉलॉजी आणि कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजी हे स्किनचे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. क्लिनिकल डर्मॅटॉलॉजी म्हणजे ज्याच्यात आपण स्किनचे आजार ट्रीट करतो आणि कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजी म्हणजे ज्याच्यात पेशंट्सला आपण सुंदर बनवतो, म्हणजे आलेल्या सुरकुत्या कमी करणे, काळी वर्तुळं कमी करणे, फेसचं जर सॅगिंग झालं असेल तर फेस लिफ्ट करणे किंवा चेहरा बारीक करणे, हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. तर तसं बघायला गेलं तर कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजी हा थोडा एक्सपेन्सिव्ह पार्ट ऑफ ट्रीटमेंट आहे, पण अ, मी प्रयत्न करेल की कोपरगावच्या लोकांना कमीत कमी खर्चात कशी चांगली सेवा देता येईल असा माझा प्रयत्न असेल.
नमस्कार, माझं नाव रुचिका अभयसिंग सोनवणे. मी आज ह्या शिबिरासाठी साठी इथे आले होते, जी डॉक्टर विशाखा धोरडे यांनी आयोजित केले होते. अ, हे मुंबईचे रहिवासी आहेत, पण अ, ते दर अ, व- महिन्याच्या सोमवारी आणि अ, मंगळवारी इथे येऊन कोपरगावच्या लोकांसाठी अ, स- अ, शिबिर अ, घेत आहेत आणि अ, सेवाही देत आहेत. मी त्यांचे अ, सर्वांच्या वतीने व माझ्या वतीने अ, आभार मानते. मी आज अ, त्यांच्यासोबत बोलले, त्यांनी मला खूप चांगले मार्गदर्शन दिले आहे की काय त्वचावर ट्रीटमेंट घेतली पाहिजे, काय स्किन केअर केलं पाहिजे. सो ते खूप जास्त हेल्पफुल वाटले मला. Thank you. यापुढे असेच त्यांनी ही सेवा सर्व रुग्णांसाठी चालू ठेवावी ही माझी विनंती.
कॅम्प ठेवण्याचा मागचा उद्देश असा आहे की माझ्या कन्येने एम डी डर्मॅटॉलॉजिस्ट मध्ये तिने स्पेशलायझेशन केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन तिने डर्मॅटॉलॉजिस्ट मध्ये झालेलं आहे. आणि या कोपरगाव तालुक्यातल्या आजूबाजूच्या सहा तालुक्यांमध्ये फिमेल डर्मॅटॉलॉजिस्ट नाहीये. याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस फिमेल डर्मॅटॉलॉजिस्टची कोपरगाव शहराला आवश्यकता आहे. या उद्देशाने डॉक्टर विशाखाने कोपरगाव शहरामध्ये दर सोम महिन्याच्या प्रत्येक सोमवारी आणि मंगळवारी दोन दिवस डॉक्टर नाईकवाडे hospital येथे ओपीडी ठेवलेले आहे. त्याच्या अगोदर त्वचा रोग जो आहे ती जी समस्या आहे ती महिलांमध्ये ज्यावेळेस जास्त आहे हे आमच्या लक्षात आल्यानंतर हा कॅम्प फक्त महिलांसाठीच ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये महिलांनी जास्तीत जास्त भाग घ्यावा याच्यासाठी आपण सर्व माध्यमांच्या वतीने प्रसिद्धी केलेली आहे. त्याप्रमाणे दादा सांगायला आनंद वाटतो का आज रोजी जवळजवळ तीनशे ते चारशे पेशंट रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि चांगला प्रतिसाद या उपक्रमाला मिळालेला आहे. आणि हा उपक्रम राबवत असताना मला माझी व्याई, माझे जावई डॉक्टर ओमकार यांनी खूप साथ दिली आणि त्यांची परवानगी घेऊनच मी हा कार्यक्रम पुढे घेतलेला आहे. याच्या मागची पार्श्वभूमी पण अशी आहे थोडी, इथं कार्यक्रम घ्यायची पार्श्वभूमी अशी की हे आमचं जुनं घर आहे दादा, आणि ह्या जुन्या घरामध्ये आमच्या वडिलांची एक इच्छा होती की माझ्या मुलीने एमबीबीएस करून पोस्ट ग्रॅज्युएशन करावं. थोडा सेंटिमेंटचा भाग आहे, एक भावनेचा भाग आहे आणि म्हणून मी तिची आज ओपीडी सुद्धा वडील जिथं झोपत होते, वडील वडिलांचं जे बेडरूम आहे त्या बेडरूम मध्येच आज तिची ओपीडी मी ठेवलेली आहे. याच्या मागचं आई वडिलांची कृपा, आई वडिलांच्या कृपेमुळं मी माझ्या दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो. माझा मुलगा हायको आनंदमय हायकोर्टात प्रॅक्टिस करतोय, कन्या मुंबईचे, दोघं मुंबईत आहे आणि तिच्या ज्ञानाचा, तिच्या क्लिनिकल ज्ञानाचा तमाम कोपरगावकरांच्या उपयोग व्हावा यासाठी हा कॅम्प ठेवलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं कोपरगाव अ, कोपरगाव नगरीतल्या सगळ्या लोकांचं आणि आपल्या स्टेजवर बसलेल्या सर्व लोक अ, नेत्यांचं मी आपलं स्वागत करतो.
शिबिराच्या निमित्ताने उपस्थित सर्व महिला माता भगिनींचं या ठिकाणी या निमित्ताने स्वागत करतो, आभार मानतो का आपण या शिबिरासाठी या ठिकाणी सल्ला घ्यायला आले, तपासणी घ्यायला आले. खऱ्या अर्थाने एक लोकप्रतिनिधी म्हणून मला फार मोठा अभिमान का आपल्या कोपरगाव तालुक्यातून किंवा मतदारसंघामधून एक कन्या मुंबईसारख्या ठिकाणी डॉक्टर म्हणून अतिशय चांगले पद्धतीची प्रॅक्टिस त्या ठिकाणी करतायत आणि आता आपल्याही कोपरगावला त्यांचा फायदा या निमित्ताने होतोय, म्हणून म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. मार्गदर्शन केलं आणि काळे साहेबांपासून आर डी धोरडे साहेब असतील, धोरडे कुटुंबीय असेल, एक जिव्हाळ्याचं नाता नातं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि म्हणून अशा या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी किंवा या शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहत असताना मला फार मोठा आनंद त्या ठिकाणी आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर विशाखाजी विशाखाताई यांना मनापासून शुभेच्छा देतो. तसेच डॉक्टर ओंकार ओंकारजी मातेले साहेब यांचं देखील स्वागत करतो, त्यांना त्यांना शुभेच्छा देतो. धोरडे भाऊसाहेबांनी म्हटलं का घरामध्ये किंवा हे जुनं घर आहे आणि इथे त्यांच्या वडिलांच्या ज्या काही भावना होत्या का आपल्या कुटुंबातील मुली म्हणा किंवा मुलं इथं त्यांनी काहीतरी केलं पाहिजे किंवा त्यांनी पुढे जाऊन काहीतरी केलं पाहिजे, आणि या निमित्ताने हे शिबिर या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे त्यांच्या ज्या भावना होत्या त्या निश्चितपणाने पूर्ण झालेल्या आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. मी या शिबिराला शुभेच्छा देतो.
शेवटी त्वचा रोग असेल, इतर काही समस्या असतील, तर समाजात वावरत असताना कधी कधी एखाद्या काही गोष्टीच्या अशा आजाराने एक प्रकारचा आत्मविश्वास माणूस गमावतो. आणि म्हणून या आजाराला साधा साधा असा काही आजार आहे असं न मानता याच्यावर सुद्धा चांगल्या नवीन टेक्नॉलॉजीने उपचार करता येतात, पण ते आपल्या गावाकडे उपलब्ध नाही आणि त्यासाठी मुंबईला जावं लागतं, पुण्याला, ते काही सहज शक्य होत नाही वारंवार त्या ट्रीटमेंटसाठी जाणं. आणि म्हणून ती सेवा आपल्या या शिबिराच्या माध्यमातून आणि आपल्या या व्हिजिटच्या माध्यमातून कोपरगाव शहरात देण्याचा तिचा जो मनोदय आहे आपल्या लेकीचा विशाखाचा, त्याचं मला खूप खूप विशाखा कौतुक वाटतं. तर त्यासाठी माझ्या कायम आपल्यासाठी शुभेच्छा असतील. आणि शंतनू भाऊंनी वैद्य जसं त्यांच्या वकिली व्यवसायात मोठं नाव केलं, समस्या अनेकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं त्यांच्या या कायद्याच्या ज्ञानाच्या माध्यमातून. तसं तू सुद्धा विशाखा आमच्या इथे या आरोग्याच्या तुझे जे काही अभ्यास आहे त्याच्या माध्यमातून, त्या ज्ञानाच्या माध्यमातून रुग्णसेवा देण्याचं एक छान तुझ्या हातून एक काम घडतंय आणि हे पुण्याचं काम आहे, मानवसेवेचं काम आहे. यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते.
मी डॉक्टर विशाखा आणि डॉक्टर ओंकार या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो. मातेली साहेब आणि ताईंचंही मनापासून अभिनंदन करतो का हा दुर्मिळ अनुभव आम्हाला बघायला मिळतो. मुलीच्या माहेरी कार्यक्रम करायला तुम्ही मोठ्या मनाने परवानगी दिली आणि तिच्या आजोबाचं स्वप्न साकार होण्यासाठी तुम्ही जे काही मो मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल धोरडे परिवार आणि धोरडे परिवाराचे आम्ही हितचिंतक म्हणून निश्चितपणे आम्हाला तो अभिमान आहे आपल्याबद्दल. आणि म्हणून ओंकार आणि डॉक्टर विशाखांचं मनापासून कौतुक करीत असताना त्यांच्या भावी आयुष्यासाठी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर ज्या अभ्यासक्रमाचा तिने अभ्यास करून पदवी घेतलेली आहे त्वचा रोगाचं, मी स्वतः त्याला फेस केलेला आहे. आणि म्हणून अनेक वेळेस माणसं घाबरतात, बोलतात. जुना काळ सांगायचं कसं इथपासून तर त्याचे अनेक दुर्गुण आपण सर्वजण अनुभवत असतो. माणूस तरी इकडं तिकडं जाऊन बोलतो, महिलांना मन मोकळं करणं जमत नाही. आणि म्हणून डॉक्टर विशाखांनी हा जो एक धाडसी निर्णय घेतलेला आहे, महिलांनाच फक्त याच्यात आपण ट्रीटमेंट द्यायची आणि त्यांना एक आत्ममनोबल त्याच्यातून तयार करून द्यायचं. निश्चितपणे मी तिचं मनापासून कौतुक करतो, तिचं अभिनंदन करतो. डॉक्टर नायकवाडे साहेबांनाही मनापासून धन्यवाद देईन का तिच्या ओ पी डीसाठी त्यांनी काय दवाखाना उपलब्ध करून दिलेला आहे, त्याबद्दल डॉक्टर नायकवाडे साहेबांचं, धोरडे साहेब आणि धोरडेताईंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मला इथं निमंत्रण.
अतिशय चांगलं शिक्षण घेऊन मुंबईमध्ये जे काही प्रॅक्टिस करतात विशाखाताई, त्या आपल्या कोपरगावच्या जन्मगावी त्यांना आपल्या महिलांसाठी, या कोपरगावच्या आसामातले या परिसरातील महिलांसाठी काहीतरी करावं असं वाटलं. ही कल्पना कदाचित त्यांच्या वडिलांकडनं आली असेल किंवा त्यांच्याकडनं आली असेल, पण त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे शंतनूच्या वडिलांनी सांगितलं होतं की शंतनूची मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, पण ती इतक्या उच्च वजा ह्याच्यावर जाईल याची कल्पना आज ते पाहत असतील तर त्यांना नक्की होत असेल. मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. आपण पाहतो मुलं शिकतात, परदेशात जातात, तिथलं सगळं आवडायला लागतं आणि नंतर मग ते इकडे येत नाही. पण विशाखाताईंनी हे ठरवलं की आम्ही मुंबईत असलो तरी इथे येणार आणि कोपरगावच्या लोकांना सुद्धा तो त्याचा लाभ देणार. आणि त्यांना परवानगी दिली या व्याह्यांनी, त्यांच्या पतींनी, ह्यांचं सगळ्यांचं खरोखर आभार मानावं तेवढं थोडंच आहे.
शिक्षणासाठी प्रवेश मिळवला, वैद्यकीय शिक्षण अतिशय उत्तम पद्धतीने पूर्ण केलं. म्हणजे अगोदर तिने तिचं लर्निंगची प्रोसेस पूर्ण केली आईवडिलांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते लर्निंग पूर्ण झाल्यानंतर मुंबई येथे गेल्या चार पाच वर्षापासून तिने अर्निंग सुरू केलं आणि मुंबईला अर्निंग सुरू केले असताना मात्र आपल्या मातृभूमीला ती विसरलेली नाहीये. आपण या कोपरगावचं, आपल्या माहेरचं, आपल्या तालुक्याचं आपण काहीतरी देणं लागतो आणि म्हणून मुंबईहून खास कोपरगावला येऊन ही जी काय आज निःशुल्क सेवा ती देते, तर याला मी असं म्हणेन की तिने आता हे समाजासाठी असलेलं रिटर्निंग सुरू केलेलं आहे. माझ्या मते learning, then she started earning and now she is returning to the society असं मला या ठिकाणी वाटतंय. त्याबद्दल मी संपूर्ण वकील संघातर्फे तिचं खास खूप अभिनंदन करत आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.